जय महाराष्ट्र. नमस्कार बंधू भगिनींनो, मी Dilip Surwade, उपजिल्हा प्रसिद्धी विभाग व माजी नगरसेवक, भुसावळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. सध्या विधानसभेचं निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये भुसावळ विधानसभा मतदारसंघ हा कोणत्या विषयावर निवडणूक लढणार हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण भुसावळची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाच्या समस्यांवर आधारित आहे. भुसावळ शहर आणि परिसरामध्ये, तालुक्यामध्ये ज्या काही अत्यंत महत्त्वाच्या समस्या आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत की जे अद्याप सुटलेले नाहीत, त्यामध्ये प्रामुख्याने भुसावळ शहराचा विचार केला तर या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची अत्यंत गंभीर समस्या अनेक वर्षापासून, म्हणजे साधारण 10 ते 15 वर्षापासून गंभीर बनलेली आहे. 10-10, 15-15 दिवस पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही आणि जे पाणी येते त्या पाण्याला गढूळपणा असतो, पिंगट असते, पिण्यालायक नसते. अशा प्रकारची समस्या त्या पाण्याच्या पुरवठ्याची आहे. या पाणी पुरवठ्याची समस्या सुटण्यासाठी 2017 साली अमृत पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली. 90 कोटी खर्च होऊनही ही अमृत योजना पूर्णत्वास गेली नाही. आजही ती अपूर्ण अवस्थेमध्ये आहे. या अमृत योजनेच्या मंजुरीसाठी शिवसेना उबाठा पक्षाने अनेक आंदोलने नगरपालिकेच्या आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात करण्यात आली आणि हा प्रश्न सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न शिवसेनेने केला आहे. हा प्रश्न इतका गंभीर होता की त्यासाठी 137 कोटी नुकतेच शासनाने मंजूर केले आहेत. यामध्ये शिवसेनेला यश मिळाले आहे, परंतु अद्यापही ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली नाही.
अनेक कामे आजही अपूर्ण आहे. पाईपलाईनचे काम अपूर्ण आहेत, टाक्या अपूर्णावस्थेत आहेत. अशा परिस्थितीमध्ये अमृत योजनेचे जे 3 तेरा झाले आणि जी अपूर्ण राहिली, अपयशी ठरली, त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी कारणीभूत आहेत आणि त्यामुळेच भाजपच्या या नाकर्तेपणामुळे, अकार्यक्षमतेपणामुळे भुसावळ शहरातील 1.5 ते 2 लाख नागरिकांना पिण्याच्या गंभीर पाण्याच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. अनेक लोकांना पिण्याचे पाणी विकत घ्यावे लागते. ही अत्यंत गंभीर समस्या आहे आणि अद्यापही भाजपा सरकारने आपल्याकडे असलेल्या निधीचा कधीही वापर न केल्याने आजही ही समस्या टिकून आहे. त्यानंतर या शहरामध्ये अत्यंत मोठा गंभीर प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो म्हणजे रोडामधील खड्डे. रस्त्यामधील ही खड्डे इतके मोठे आहेत की भुसावळ शहराला खड्ड्यांचं शहर म्हणण्यापर्यंत या शहराची ओळख महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. या खड्ड्यांमुळे शहरातील लाखो लोकांना मणक्याचे, हाडांचे अनेक गंभीर समस्या उद्भवलेले आहेत. अशा परिस्थितीतही शिवसेना आणि आघाडीच्या पक्षांनी, पदाधिकारी, नेत्यांनी, नगरपालिकेचे आणि संबंधित लोकप्रतिनिधींचे भाजपाच्या लक्ष वेधूनही या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आजही भुसावळ शहरातील रोडची समस्या गंभीर आहे. ऐन निवडणुकीच्या काळामध्ये जामनेर रोड आणि काही भागामध्ये रोडचे भूमिपूजन करून ते काम सुरू करण्यात आले. निवडणुका जिंकण्यासाठी या अशा पद्धतीने रोडची कामं जर सुरू करण्यात आलेली असतील तर बंधू भगिनींनो, या बाबतीमध्ये आपण ही यांचे शहराच्या प्रती यांना किती आस्था आहे आणि शहर सुधारण्यासाठी, विकासासाठी यांचा दृष्टिकोन काय आहे हे यातून दिसून येते. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे भुसावळ मतदारसंघातील आमचे जे तालुक्यातील शेतकरी बांधव आहेत, त्या शेतकऱ्यांच्या जे काही पीक विमा असेल, त्यांच्या इतर काही नुकसान भरपाईच्या रकमा असतील, त्या अद्यापही मिळालेल्या नाहीत. या बाबतीमध्ये भाजपा आणि शिंदे सरकारचं जे धोरण आहे ते शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या सोयाबीन, कापसाला भाव न दिल्यामुळे या मतदारसंघातील, या तालुक्यातील आमच्या शेतकरी बांधवांचं, कुटुंबांचं अत्यंत मागील गेल्या 2 वर्षामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई अद्यापही झालेली नाही. आणि त्यामुळे अशाच पद्धतीने भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार काम करत आहे. आमच्या कामगार तरुण बंधूंचा प्रश्न रोजगाराचा अत्यंत महत्त्वाचा आहे. या मतदारसंघातील तरुणांना कोणत्याही प्रकारचा रोजगार अद्याप गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये उपलब्ध झालेला नाही. या परिसरामध्ये <clears throat> Deepnagar आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, रेल्वे आहे, MIDC आहे, परंतु या MIDCमध्ये म्हणावं तसं विकासाच्या आणि नवीन कंपन्यांच्या स्थापना न झाल्यामुळे, उद्योग सुरू न झाल्यामुळे आमच्या या परिसरातील तरुणांना अद्यापही रोजगार मिळालेला नाही. त्यामुळे या परिसरातील, या तालुक्यातील तरुणांना, सुशिक्षित आणि अशिक्षित जे कामगार तरुण आहेत त्यांना आजही या परिसरामध्ये रोजगार मिळत नाही. दीपनगरसारख्या प्रोजेक्टवर कोट्यावधी रुपयाचा खर्च होतो, परंतु आमच्या या मतदारसंघातील तरुणांना, शेतकऱ्यांच्या मुलांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध होताना दिसत नाही. या दीपनगर आणि रेल्वे वगैरे ठिकाणी जे चालणारे खाजगी ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांच्या मार्फत परकीय परप्रांतीय लोकांना, मजुरांना रोजगार दिला जातो, त्यांना ठेके दिले जातात. मात्र या परिसरातील तरुणांना कोणत्याही प्रकारचा रोजगार उपलब्ध झालेला नाही. आणि म्हणून अशाच पद्धतीने सर्व समस्यांचं माहेरघर या मतदारसंघामध्ये निर्माण झालेलं आहे. या मतदारसंघामध्ये समस्या अशा प्रकारच्या आहेत की गेल्या 10-15 वर्षामध्ये जे काही विकास निधी आले त्या कोट्यावधी रुपयात साधारण 50 कोटीच्या वर या मतदारसंघामध्ये निधी आलेला असावा, परंतु त्याचा योग्य तो लाभ विकासाच्या दृष्टीने झालेला दिसत नाही. आमच्या भुसावळ शहरामध्ये स्टेडियमचा विषय, त्याच्यामध्ये निधी उपलब्ध केलेला आहे. गेल्या मागच्या योजनेमध्ये त्याच स्टेडियमवर जो खर्च झालेला आहे, मात्र त्या स्टेडियमचा कोणताही उपयोग न झाल्यामुळे ते तशाच अवस्थेमध्ये ते पडीक झालेले आहे आणि त्याच स्टेडियमवर पुन्हा निधी अलॉट करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे अनेक ठिकाणचे जे सिमेंटचे रोड आहेत, डांबरीकरणाचे रस्ते आहेत, त्याच त्याच रोडवर एक एक दोन दोन 6 महिन्यामध्ये ते रस्ते रोड निकृष्ट प्रतीचे काम झाल्यामुळे ते टिकत नाहीत, त्याला भेगा जातात आणि अशाच प्रकारे सतत त्याच त्याच रोड आणि रस्त्यांची दुरुस्ती केली जाते. ऐन सणासुदीच्या काळामध्ये, विशेषतः गणपती आणि देवीच्या सणासुदीच्या परिसरामध्ये, वातावरणामध्ये अशाच प्रकारे रोडची दुरुस्ती न झाल्यामुळे आहे त्या परिस्थितीमध्ये हे सण साजरे झाले.
अशाच पद्धतीने ही जर विकासाच्या नावाखाली भारतीय जनता पार्टीचं काम सुरू आहे आणि खोट्या प्रकारच्या वल्गना करून, खोट्या प्रकारची कार्यक्रम दाखवून, योजना दाखवून मतदारांची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. नुकतेच लाडल्या बहीणच्या नावाने महाराष्ट्रामध्ये शिंदे सरकारने जी घोषणा केली आणि त्या पद्धतीने आमच्या या भगिनींना 1500 रुपयांवर अशा पद्धतीचा आमिष दाखवून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न आणि ती योजनाबद्ध अशी ही योजना आखण्यात आलेली आहे, जी अत्यंत महिला भगिनींना आमिष दाखवून ही योजना राबवण्यात आलेली आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं आणि शिंदे सरकारचं या महाराष्ट्रामध्ये कारभार सुरू आहे. आमच्या भुसावळमध्ये आमच्या शेतकरी भगिनी वर्ग आहेत, तरुण वर्ग आहेत, नागरिक वर्ग आहेत, या सर्वांना अशाच प्रकारच्या भूलभुलैया थापा आणि खोट्या घोषणांना बळी पडून या पद्धतीने भाजपचे सरकार काम करीत आहे. मी आमच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की अशा प्रकारच्या या खोट्या फसव्या घोषणांना आणि त्यांच्या योजनांना बळी न पडता आहे ती समस्या समजून घ्यावी. भुसावळ मतदारसंघामध्ये जो प्रकार चालू आहे, जो विकासाच्या नावाखाली जो कोट्यावधी रुपयाचा विनियोग करण्यात आलेला आहे, त्यामध्ये फक्त काही ठराविक ठेकेदारांचाच विकास झालेला आहे. अशा पद्धतीने जर हे काम चालू राहिले असेल तर आमच्या मतदार बंधू भगिनींनी या बाबतीमध्ये जागरूकपणे विचार केला पाहिजे, जागं झालं पाहिजे. आणि या मतदारसंघामध्ये आता अशा पद्धतीने जर भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं असंच जर काम सुरू आहे तर या कामाचा निषेध करण्याची आपण मानसिकता ठेवली पाहिजे. आणि आता गेल्या 15 वर्षाचं हे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आता या पदावरून या निवडणुकीमध्ये पराजित करा. भारतीय जनता पार्टीला पाडा, त्यांच्या उमेदवारांना पाडा, त्यांना पराजित करा, अशा प्रकारची आमची महाविकास आघाडीची भूमिका आहे. भुसावळमध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर राजेश मानवतकर उभे आहेत, त्यांना आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील आपले जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा अशी मी आपल्याला पुनश्च विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.